घ्या, अरविंद काळोखे बोलते.
हा, नमस्कार. नगर अर्बन बँकेमधील सर्व खातेदार बंधू आणि भगिनींनो, आज आपण आपल्या हक्काचे पैसे मिळवण्याकरता या ठिकाणी रस्ता रोकोच्या माध्यमातून त्याचे जमलेलो आहोत.
स्वामी, एक फोटो घे बरं का रे. फोटो नाही, सगळ्यांनी व्हिडिओ घ्या, फोटो घे फक्त.
माझ्या मते की या बँकेच्या भ्रष्ट संचालकाच्या चुकीच्या कर्ज वाटपामुळं आज गेली 2 वर्ष झाले आपले हक्काचे पैसे गुंतलेले आहेत आणि याची लाज या भ्रष्ट संचालकाला वाटत नाही.
फोटो घेऊ दे त्यांना.
बंधूंनो, माझे मुलाचे उच्च शिक्षणाकरता पैसे मी या बँकेत ठेवलेले होते, परंतु माझ्या मुलाचं शिक्षण त्यामुळे वंचित राहिलंय. माझे खूप पैसे या बँकेमध्ये गुंतलेले आहेत. बंधूंनो, मला या ठिकाणी एवढंच सांगायचं की आपण असं जे संघटन आपलं वाढत चाललंय ते संघटन असंच शेवटपर्यंत राहू द्या. ह्यांच्या देवाला आपले पैसे द्यावे लागतील एवढं मी या ठिकाणी खंबीरपणे सांगतो. बंधूंनो, मला आता या ठिकाणी जे सर्व भ्रष्ट संचालक आहेत आणि ज्यांनी चुकीच्या मार्गाने कर्ज घेतलेलं आहे, जे खातेदार आहेत ना, त्या सगळ्या खातेदाराला मी सांगू शकतो की तुम्हाला जर कायदा कळत असेल ना माझ्या बंधूंनो, तर तुम्ही तुमच्याकडे जे घेतलेले पैसे ताबडतोब भरा. ज्याला कायदा कळतो त्यांनी ताबडतोब पैसे ह्या बँकेमध्ये भरा, अन्यथा तुमच्या माग कायद्याचं लफडं माग लागल आणि तुमच्या बापाला, तुमच्या पूर्वजाला, तुमच्या वारसाला सुद्धा कायदा सोडणार नाही. हे पैसे वसूल केल्याशिवाय राहणार नाही. MPID कायदा इतका भयानक आहे की ते तुमच्या प्रॉपर्टीला सील लावून आमचे पैसे देण्याची यंत्रणा या कायद्यामध्ये आहे. तरी तुम्ही कायदा घाबरा आणि तुमच्याकडे असलेली थकबाकी ताबडतोब भरा. तसंच बंधूंना मी या ठिकाणी जे प्रशासक आहे, म्हणजे पोलीस खाता असो किंवा आलेले आपले गणेशजी गायकवाड साहेब असो, पालकमंत्री असो, गृहमंत्री असो, इव्हन मी कलेक्टरला सुद्धा सांगतो की आता तुम्ही झोपलेलं जागा व्हा. कलेक्टर साहेब, आज तुम्ही 2 वर्ष झाले आमचे हक्काचे पैसे तो, पण इथून पुढे जर तुम्ही आमच्या सहनशीलतेकडे जर बघितलं तर मी सगळ्या प्रशासकाला सांगतो की याचे वाईट परिणाम होतील आणि याचे सर्व जबाबदारी तुमच्यावर राहील. तरी तुम्हाला सांगतो, पोलीस प्रशासकाने, गृहराज्यमंत्री, कलेक्टर, पालकमंत्री, आलेलं गणेश गायकवाड प्रशासक, तुम्हाला सुद्धा माझी म्हणजे एक हिंट आहे की आता तुम्ही आमचा अंत बघू नका, ताबडतोब आमचे पैसे देण्याची सोय करा. एवढंच मी आवाहन करतो आणि पुन्हा थांबतो. नमस्कार.